वाहन चालकांनी वाहन चालवताना नेहमी हेल्मेटचा वापर करावा. तसंच चारचाकी, ट्रक, टेम्पो, ट्रॅव्हलर्ससारखी वाहनं चालवताना नेहमी सीट बेल्टचा वापर करा, जेणेकरून अपघातासारख्या प्रसंगावेळी कोणतीही गंभीर इजा आपणास होणार नाही. तसंच मद्यप्राशन करून वाहनं चालवू नका. आपल्या कुटुंबातील अल्पवयीन मुलांना वाहनं चालवण्यास देऊ नका. तसंच आपल्या मुलांना किंवा आपल्या घरातील वाहन चालवणाऱ्या व्यक्तींना त्यांच्या वाढदिवसानिमित्त किंवा अन्य कार्यक्रमावेळी हेल्मेट गिफ्ट म्हणून द्या. आपल्या रक्ताच्या नात्यांना जोपासा आणि रस्त्याच्या रहदारीने जपून वाहने चालवा. आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे, त्यामुळे अनेक पर्यटक सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत असतात. जिल्ह्यात येणाऱ्या पर्यटकांनी देखील वाहतुकीच्या नियमांबरोबरच स्वच्छता राखणं देखील महत्त्वाचं आहे, कारण सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्ह्याबरोबरच स्वच्छ जिल्हा म्हणून ओळखला जातो, असं प्रतिपादन जिल्हा वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षक रिजवाना जी नदाफ यांनी केलं. सिंधुदुर्ग जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीनं ओसरगाव टोल नाका येथे 34व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा पंधरवड्यानिमित्त वाहन चालकांना वाहतूक नियमांची माहिती पत्रके वाटून जनजागृती करण्यात आली. नेहमी कारवाईचा बडगा उगारणाऱ्या वाहतूक पोलिसांनी चक्क वाहन चालकांना थांबवून पुष्पगुच्छ देत वाहतूक नियमांचं वाचन करून वाहतूक नियम समजावून सांगितले. यावेळी वाहन चालकांनी समाधान देखील व्यक्त केलं. जिल्हा वाहतूक शाखा सिंधुदुर्ग यांच्या माध्यमातून तसंच अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा सिंधुदुर्गच्या रिजवाना नदाफ यांच्या मार्गदर्शनाखाली सडक सुरक्षा जीवन रक्षा अभियान राबवण्यात आलं. यावेळी वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक रिजवाना नदाफ, जिल्हा वाहतूक शाखा हवालदार प्रकाश गवस, पोलीस कॉन्स्टेबल आशिष जाधव, राहुल वेंगुर्लेकर, सावकार वावरे, सुनील निकम, रामदास जाधव, वर्षा मोहिते, दैनिक प्रहारचे निवासी संपादक संतोष वांगणकर, दैनिक पुढारीचे गणेश जेठे, चेतन साटम यांच्यासह वाहन चालक या अभियानात सहभागी झाले होते.
सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलातर्फे रस्ता सुरक्षा अभियान राबवलं जात आहे. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करू इच्छिते की दुचाकी जाताना पहिला आपला हेल्मेट घाला, दुसरा चारचाकी चालवताना पहिला सीट बेल्ट लावा, मद्य पिऊन गाडी कधीही चालवू नका. आपल्या मुलांना आणि मुलांनी पालकांना आपल्या कोणत्याही वाढदिवसानिमित्त किंवा लग्नाच्या वाढदिवसानिमित्त हेल्मेट गिफ्ट द्या. आपल्या जीवाभावाच्या रक्तातल्या नात्यांना जोपासा. आणि दुसरी गोष्ट, रस्त्याच्या रहदारीला जपून गाडी चालवा, वाहन चालवा, या निमित्ताने आणि वाहतुकीचे नियम पाळा हे सांगू इच्छिते.